हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलचे तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला मुशी रसवाली दाखवणार आहे. तर हे बघा, मी मुशी घेऊन आलेली आहे एक किलो. हे बघा, सर्व गरम पाण्यामध्ये मी टाकली होती. आणि हे बघा, चला तर आता मी तेलामध्ये कांदा फ्राय करून घेत आहे. हे बघा, चला आता आपल्याला हे बघा लागणारे आपले मसाले आहेत नेहमीचे. एक चमचा हळद टाकायचे आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायचा आहे, एक चमचा आपल्याला तिखट मिरची पावडर टाकायची आहे, एक चमचा आपल्याला धना पावडर टाकायची आहे, एक चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. चला सर्व आपण मिक्स करून घेऊया.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
बघा, असं सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत असे. तर हे बघा, आपला नेहमीचा मसाला आहे, त्याला आपण तेलामध्ये टाकणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कसं कलर वगैरे छान येतं.
चलो फटाफट लाइव आ जाओ, लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो.
हे बघा,
आज आपको लाइव रेसिपी दिखा रहे हो.
हे बघा, आता आपल्याला आपल्याला मुशी टाकायची आहे त्याच्यामध्ये. बघा, असे घ्यायचे मस्त असे. बघा,
जरा तिकडं पण असं क्रॉस. लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो.
बघा, असं घ्यायचं आहे आपल्याला.
S K official five seven double eight.
आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये.
आपको किचन कट्टे में कट्टे में लाइव रेसिपी दिखा रहे हो.
हे बघा, सर्व एक मिश्रण करून असं घ्यायचं आहे आपल्याला.
आप कहाँ से देख रहे हो वो भी कमेंट में बताओ.
हे बघा, रस्सावाला मुशी बनवायची आहे आपल्याला, तर पाणी घालायचं आहे आपल्याला. बघा, मस्तपैकी अशी आपली रस्सावाली मुशी. आता आपल्याला त्याच्यामध्ये आंबटपणा यायसाठी आपल्याला कोकम घालायचं आहे. बघा, गावावरून घेऊन आलेले कोकम मी. बघा, चांगलं छान असं कोकम आहे. तर चला आता आपण टाकूया. जास्त टाका कारण आंबटपणा येत नाही. गावा ठिकाणी किती मस्त असं वाटतं.
चलो फिर आपकी रेसिपी बन गई.
चला तर बघा, आता आपली मुशी रसवाली झालेली आहे. बघा, मस्त आहे अशी.
बघा, चला तर माझ्या यूट्यूब चॅनलचे तुम्ही नवीन असतात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून सांगा माझी रेसिपी कशी झालेली आहे ती कमेंट करून, कुठून बघताय ते पण सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे S K official five seven double eight. आज संडे असल्यामुळे स्पेशल मुशीचा रस्सा बनवलेला आहे, झणझणीत तांबडा पांढरा रस्सा. चला तर जय सद्गुरू.